नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्त्वाची आहे, कारण आता Aple Sarkar महागले आहे, म्हणजेच आपल्याला जी काही विविध प्रमाणपत्र पाहिजे असतात तर त्या प्रमाणपत्रासाठी मोजावी लागणार दुप्पट रक्कम. तर नेमकी बातमी काय आहे तर याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की नेमके कोणत्या प्रमाणपत्रासाठी आता दुप्पट पैसे मोजावे लागणार. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती माहिती. तर बघा मित्रांनो, नागरिकांना दैनंदिन जीवनात लागणारे सर्व प्रकारचे दाखले प्रमाणपत्रासाठी आता अधिक रक्कम मोजावी लागणार आहे. Aple Sarkar या पोर्टलद्वारे दिल्या जाणाऱ्या सर्व सेवांचे शुल्क वाढवण्यात आले असून ते आता पूर्वीपेक्षा दुप्पट झालेले आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी महाराष्ट्र शासनाकडून सेतू सुविधा केंद्र असेल तर त्या अंतर्गत दिले जाणारे जे काही विविध सर्टिफिकेट आहे, प्रमाणपत्र आहे, तर ते काढण्यासाठी आता आपल्याला दुप्पट पैसे मोजावे लागणार आहे. म्हणजे या अगोदर उत्पन्नाचा दाखला काढण्यासाठी आपल्याला तीस रुपये मोजावे लागत होते, तर आता त्याची रक्कम दुप्पट करण्यात आलेली आहे. म्हणजे त्या ठिकाणी आता आपल्याला सेतू केंद्रामध्ये साठ रुपये द्यावे लागणार आहे. तर अशा प्रकारची दुप्पट वाढ झालेली आहे. त्यामुळे सेतू केंद्र चालकांनाही दरवाढ केल्याशिवाय आता पर्याय उरला नसून याचा भुर्दंड सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला वेळोवेळी अनेक प्रकारचे सर्टिफिकेट सेतू केंद्रातून काढावे लागतात, ज्यामध्ये caste certificate आहे, उत्पन्नाचा दाखला आहे, रहिवासी दाखला आहे, त्याचबरोबर डोमिसाईल सर्टिफिकेट आहे. तर या सगळ्या प्रमाणपत्रासाठी आता आपल्याला दुप्पट रक्कम मोजावी लागणार आहे. त्यामुळे अनेक लाभार्थ्यांना आता नाहक त्रास होणार आहे. Aple Sarkar केंद्रामार्फत कागदपत्रे हवी असतील तर प्रत्येक दाखल्यासाठी अतिरिक्त शुल्क मोजावे लागणार आहे. नागरिकांना दैनंदिन जीवनात अनेक प्रकारचे दाखले व प्रमाणपत्र काढावी लागतात, जसे रहिवासी उत्पन्नाचा दाखला, मृत्यू दाखला, विवाह नोंदणी, दारिद्र्य रेषेखालील ज्येष्ठ नागरिक, भूमिहीन शेतकरी, दिव्यांग असे अनेक प्रकारचे दाखले व प्रमाणपत्रासाठी Aple Sarkar सेवा केंद्रामार्फत दिल्या जातात. मात्र आता सरकारने प्रत्येक दाखल्यासाठी अतिरिक्त शुल्क वाढविले असल्याने नागरिकांना आर्थिक भुर्दंड सहन करावा लागणार आहे. तर मित्रांनो, आता आपल्याला कोणतंही सर्टिफिकेट प्रमाणपत्र हे सेतू सुविधा केंद्रामधून काढायचं असेल तर त्यासाठी आता आपल्याला दुप्पट रक्कम मोजावी लागणार, कारण गव्हर्नमेंटने ठरवून दिलेले दर वेगळे असतात. त्याचबरोबर सेतू सुविधा केंद्रावाले अतिरिक्त फीज आकारतात. म्हणजे ज्यावेळेस मी चौकशी करायला गेलो की caste certificate काढण्यासाठी किती फी फीज आता पडू शकते, तर सेतू सुविधा केंद्राकडून अशी माहिती मिळाली की caste certificate काढण्यासाठी आता नागरिकांना पंधराशे रुपये मोजावे लागतील. तर तर मित्रांनो, अशा प्रकारची लूटमार आता सुरू झालेली आहे आणि याचा नाहक त्रास सर्वसामान्य गरीब नागरिकांना बसत आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. त्यामुळे जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.